तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पावसाचे दिवस चालू आहेत, थोडा थोडा पाऊस पडत आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी गाड्यांना आलेलो आहोत. तर आज चिंबोरे हे मिळतील भरपूर असं मला तरी वाटतंय मित्रांनो. तर आपण पाऊस यायच्या अगोदर आपण पिसं बांधून घेऊया. जी पिसं आहे ती पटापट पटापट बांधून घेऊ, जेणेकरून पाऊस जर आला तर आपल्याला बांधायला मिळणार नाही. थोडा थोडा पाऊस पडतोय, तुम्हाला दिसतोय मित्रांनो पाऊस थोडा थोडा. तर आज व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा, कारण पावसाच्या दिवसात ह्या ठिकाणी आपण पहिल्यांदा आलो. तर पावसाला चिंबोरी इथं लागतातच, कोण आला नसेल, कारण का पाऊस असल्यामुळे कोणी येत नाही मित्र. तर पटकन आपण पिसवे बांधून घेऊया. तर आता हे सर्व आपले बांधून झालेले आहेत गाडे. तर आता आपण टाकून घेऊया, या ठिकाणी टाकायचे तुम्हाला दाखवतो. तर चला पटापट टाकून घेऊया पाणी यायच्या अगोदर. टाकून घेतलेले आहेत, तर किती चिंबोरे मिळतील ते बघूच. तर मित्रांनो हे बघा, आमचे कोली बांधव मच्छी पकडण्यासाठी आले होते. आता ह्या साईडून त्या साईडला पोहत चालले, तुम्हाला दिसत आहे किती पवंद पाण्यात गेलेत बघा ते. ते बघा त्याच्या जाळ्यावर खांद्यावर जाल आहे मित्रांनो. तर आता बघा कसे पोहत पोहत जातात जाल घेऊन. ते बघा पोहायला लागलेत. एवढा खोल पाणी आहे या ठिकाणी. मित्रांनो पहिल्याच गाड्या चिंबोरा बघा मित्रांनो, हा बघा एक नंबर साईज आलेली चिंबोरा आपल्याला पहिल्याच गाड्या.
गाड्यात मित्रांनो बघा कुर्ली आले, बघा मोठी साईजची कुर्ली आहे. एकदम छोटे आहेत मित्रांनो, बघा आलेले आहेत पण एकदम छोटे आहेत, ते सोडायचे. बघा किती मोठे मोठ्या लाटा येतात मित्रांनो. थोडा पाऊस असल्यामुळे लाटा बघा किती मोठ्या येतात. ते बघ कशा आपटतात. गोरा आलेला आहे, एक दिवसाचा आहे. बघा मित्रांनो, एक दिवसाचा चिंबोरा आला आहे आपल्याला. कसली मोठी कुर्ली आली मित्रांनो, बघा कसली मोठी कुर्ली आहे.
हे बघा मित्रांनो, किती मोठी कुर्ली आली आपल्याला. बघा, एक नंबर साईज आहे ही बघा, एकदम मोठी. हा बघा मित्रांनो, अशा अशा एक नंबर चिंबोरा बघा मित्रांनो, किती मोठा आलाय. हा बघा चिंबोरा मित्रांनो, एक नंबर साईज. हा बघा मित्रांनो, किती मोठा चिंबोरा आलेला आपल्याला. मगाशी कुर्ली आले, आता धांडे आलेला आहे. बघा किती मोठा आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर आज भरपूरच चिंबोरे मिळणार आहेत. एका हातात तर भेटत नाही. बघा कशी साईज आहे. छोटा आलेला आहे बघा, एकदम छोटा आहे थोडासा. हा बघा, एक चिंबोरा आला, एक डुक्याचा आहे मित्रांनो. हे बघा, मस्त साईज आहे. हे बघा, एक डुक्याचा चिंबोरा आलेला आहे. हा पहा, हा बघा, एक डुक्याचा आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत. आपल्या चिंबोरे थोडेच मिळाले पण मोठी साईज आहे. तर आता आपण निघत आहोत. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो मित्रांनो आज आपल्याला किती चिंबोरी मिळाली ती. आज चिंबोरींची मोठी साईज आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तरी पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. ते व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण जाऊया, आता तुम्हाला दाखवतो घरी जाऊन किती चिंबोरी मिळाली ते. चला बाय. तर ही बघा आज मिळालेली चिंबोरी बघा, तुम्हाला दिसतात त्याच्यात कमी आहे चिंबोरी पण साईज बघा त्यांची. मित्रांनो हा सगळ्यात मोठा साईजचा चिंबोरा आहे आज मिळालेला आपल्याला. आणि ही बघा ही सर्व चिंबोरी आहे आजची, ही आज मिळाली चिंबोरी. तर आज मित्रांनो इथंच थांबू, आपण मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पहा, बघत राहा सर्व व्हिडिओ आपल्या. तर चला मिळू, बाय.